गर्तातून तुमचे जीवन मुक्त करणारा, तुम्हाला अटल प्रेम आणि दया यांनी मुकुट घालणारा. सोमवार, 5 जानेवारी 2026. आज सकाळच्या आमच्या ध्यानासाठी मी द्युतराग्रंथ 7:22 भाग निवडला आहे. तुमचा देव असलेला यहोवा हे राष्ट्र तुमच्या समोर थोडे थोडे करून दूर करेल. जरी वन्य प्राणी तुमच्यासाठी खूप वाढू नयेत म्हणून तुम्ही त्यांना एकदम संपवू नये. शुभ प्रभात मित्रांनो. देवाला प्रत्येक गोष्टीत उद्देश असतो आणि तो आपल्या स्वतःच्या पद्धतीने काम करतो. या वचनावर आम्ही ध्यान करूया. आज सकाळच्या ध्यानाचे विषय थोडे थोडे. मोशे लोकांशी बोलत राहत असताना, द्युतराग्रंथात दिसत असताना, तो तेथील शक्तिशाली लोकांना देवाच्या सामर्थ्याने नक्कीच हद्दपार केले जाईल हे समजावून देतो. पण या वचनात तो देव कसा करतो याबद्दल सांगतो. तो म्हणतो, देव त्यांना थोडे थोडे करून दूर करतो. देव आपल्या स्वतःच्या पद्धतीने करतो आणि तो म्हणतो, वन्य प्राणी तुमच्यासाठी खूप वाढू नयेत म्हणून. जर देवाने लगेच केले तर कदाचित इतर धोका येईल. म्हणून देवाला उद्देश आहे. तो त्यांना विजय किंवा स्थान थोडे थोडे देणार आहे. देवाला गोष्टी आपल्या स्वतःच्या पद्धतीने करण्यात उद्देश आहे. त्याने त्यांना एकदम संपूर्ण जागा दिली नाही. त्याने थोडे थोडे केले कारण त्याला वाटले की ते त्यावेळी सहन करू शकणार नाहीत असे इतर धोके भेटू शकतात. म्हणून देवाने त्यांना स्थान थोडे थोडे दिले. मित्रांनो, आमच्या जीवनातही जेव्हा आम्ही अनेक आव्हानांना सामोरे जातो, तेव्हा आम्ही सगळ्या आव्हानांपासून एकदम मुक्त होऊ शकत नाही. यात वेळ लागू शकते. सगळं थोडे थोडे सुटू शकते कारण देवाला त्यात उद्देश आहे. कधीकधी सगळं एका मिनिटात किंवा सेकंदात किंवा लगेच निघून जाईल, पण काही वेळा आम्ही सामोरे जाणारी आव्हाने एकदम संपत नाहीत तर थोडे थोडे जातात. पण देवाला त्यात उद्देश आहे. तो आम्हाला त्यावेळी सगळं स्वीकारण्यासाठी बलवान बनवतो. म्हणून जरी गोष्टी थोड्या थोड्या होत असतील तरी आम्ही स्वीकारूया आणि देवाचे आभार मानूया, कारण तो आपल्या स्वतःच्या पद्धतीने करतो आणि आम्हाला मिळवायचे ते सर्वोत्तम देतो. प्रार्थना. कृपाळू देवा, आमचे स्वर्गीय पिता, तुझ्या मार्गाने तुझ्या वेळेत आमच्यासाठी सर्वोत्तम देण्यासाठी आम्ही तुझे आभार मानतो. ख्रिस्ताच्या नावाने आम्ही प्रार्थना करतो. आमेन.